वंदे मातरम हे गीत कोणी लिहिले?
बंकिमचंद्र चटर्जी.
आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन केव्हा असतो?
पंधरा ऑगस्ट.
धातूंचा राजा कोण?
सोने.
भारताचा राष्ट्रीय वृक्ष कोणता?
वडाचे झाड.
आपले राष्ट्रगीत कोणी लिहिले?
रवींद्रनाथ टागोर.
अकरा ते वीस पर्यंतच्या संख्यांची बेरीज किती?
एकशे पंचावन्न.
मासे कशाच्या साहाय्याने श्वसन करतात?
कल्ले.
मानवी शरीरात किती फुफ्फुसे आहेत?
दोन.
ज्ञानेश्वरी हा ग्रंथ कोणी लिहिला?
संत ज्ञानेश्वर.
भीमा नदीवर बांधलेले धरण कोणते?
उजनी.
प्रौढ माणसाच्या शरीरात एकूण किती हाडे आहेत?
दोनशे सहा.
वाघाच्या पिल्लाला काय म्हणतात?
बछडा.
महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस कोठे पडतो?
आंबोली, सिंधुदुर्ग.
श्यामची आई हे पुस्तक कोणी लिहिले?
साने गुरुजी.
भारतीय नोटांवर कोणत्या महापुरुषाचा फोटो आहे?
महात्मा गांधी.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय?
जिजाबाई.
भारतीय प्रजासत्ताक दिन केव्हा साजरा केला जातो?
सव्वीस जानेवारी.
भारतीय संविधानाचे शिल्पकार कोणास म्हणतात?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
महाराष्ट्राचे राज्यगीत कोणते आहे?
जय जय महाराष्ट्र माझा.
महात्मा गांधी यांचे पूर्ण नाव काय?